नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. हडपसरमधील रामटेकडी परिसरात शनिवारी रात्री टोळक्यानं कोयता आणि लोखंडी हत्यारे उगारत परिसरात दहशत माजवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. आम्ही इथले भाई आहोत अशी धमकी देत टोळक्यानं घरांवर दगडफेक केली. या दगडफेकीत दोन महिला जखमी झाल्या आहेत. ही घटना 31 मेला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी वानवडी पोलिसांनी एका आरोपीला अटक केली. महेश विकास शिंदे असं आरोपीचं नाव आहे. तर या प्रकरणी संतोष सुपेकर यांनी पिट्या थोरात, दुर्वेश गायकवाड, अरविंद माने, नितीन पाटोळे, ओंकार देडे आणि चेतन बावरी यासह इतर साथीदारांविरोधात तक्रार दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संतोष सुपेकर आणि त्यांचा पुतण्या गणेश सुपेकर हे घरासमोर बसले असताना टोळक्यानं अचानक हल्ला चढवला. कोयता आणि हत्यारे हातात घेऊन त्यांनी परिसरात घरांवर दगडफेक सुरू केली आणि नागरिकांना शिवीगाळ केली. तू प्रण्याबरोबर का फिरतोस असा सवाल करत टोळक्यानं संतोष यांच्यावर दगडफेक करत आणि हत्यारं उगवून हल्ला केला. यामध्ये संतोष जखमी झालेत. हल्लेखोरांनी आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत परिसरात दहशत निर्माण केली. या हल्ल्यात नीलावती देगडे आणि अनिता ठोसर या दोन महिला दगडाच्या घावामुळे जखमी झाल्या. वानवडी पोलिसांनी फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी विविध पथके रवाना केली आहेत. CCTV फुटेजच्या आधारे पोलीस पुढील तपास करतात. या बातमीसह इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.